मी खरं तर आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना निदर्शनास आणू इच्छितो, यावेळेस आपण पासष्ट एकरमध्ये गेलात, चंद्रभागेमध्ये आपण जाऊन आलात व हे दोन्ही झाल्यानंतर आपण पत्राशेडमध्ये आलात. एकूण चौदा प्रकाराचे पत्राशेड यावेळेस मंदिरे समितीने उभे केलेले आहेत. या पत्राशेडमध्ये आज जी लाईन असती ती वाढती, ती लाईन गोपाळपूरपर्यंत जाते. त्याच्यामध्ये घुसखोरी होऊ नये म्हणून पर्यवेक्षकची नियुक्ती केली जाते. दर्शन जलद गतीने व्हावे यासाठी सुद्धा सर्व व्यवस्था केली गेलेली आहे. रोज एका मिनिटाला सुमारे पस्तीस लोक दर्शन घेत असतात. पण या दर्शन मंडपाची आज जर अवस्था आपण जर पाहिली, शासनानं खूप व्यवस्था केलेली आहे. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी शौचालय स्वतः जाऊन त्यांनी पाहिलेलं आहे. गेल्या वर्षी त्यांच्या आदेशामुळे सगळी कॉन्क्रिटिंग तिथे परिपूर्ण कॉन्क्रिटिंग झालेली आहे. त्यांनी कॉन्क्रिटिंगसुद्धा पाहिलेलं आहे. पण हे एवढं करत असताना सुद्धा जर पाऊस खूप मोठा जर पडला तर जिथं जिथं कॉन्क्रिटिंग झालेली नाही आहे तिथं चिखल होतो. मंदिरे समितीच्या वतीनं ताडपत्रीची व्यवस्था केली गेलेली होती आणि भाविकांना त्रास होऊ नये यासाठी सर्व सुविधा त्यांना देण्या देण्याची व्यवस्था मंदिरे समितीने केली होती. व दर वर्षाला आपण पत्राशेडसाठी मंदिरे समिती दोन ते अडीच कोटी रुपये खर्च करत असते. आम्ही आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना अशी विनंती करतो की तत्कालीन अध्यक्ष आदरणीय अतुलबाबा भोसले हे ज्यावेळेस मंदिर समितीचे अध्यक्ष होते त्यावेळेस त्यांनी टोकन दर्शन करावं असा एक निर्णय घेतलेला होता. तो निर्णय अतिशय योग्य निर्णय होता व तो निर्णय विधी न्याय विभागाने सुद्धा मंदिरे समितीने पाठवलेला होता. पण त्यास प्रशासकीय मान्यता न मिळाल्यामुळे, कारण सत्तर कोटी रुपये आम्हाला त्याला दर्शन हॉलला लागणार होते व त्या दर्शन हॉलमध्ये किमान एका वेळेस सोळा हजार लोक बसायची त्यात व्यवस्था होती. त्याच्यामध्ये विकलांग लोकांची व्यवस्था होती, दवाखाना होता, कॅन्टीन होतं, वॉशरूम होतं, रेस्टरूम होतं व इतर सर्व सुविधांनी ते युक्त होतं. या जिल्ह्याचे आदरणीय तरुण जिल्हाधिकारी आदरणीय कुमारजी साहेब यांनी सुद्धा त्याच्यासाठी खूप प्रयत्न केले आणि मंदिरे समितीने सुद्धा टोकन दर्शन चालू करावं यासाठी विनंती केली आहे. मी महाराष्ट्र शासनाला आणि आदरणीय मुख्यमंत्री साहेबाला विनंती करतो की आपण एकशे तीन कोटी रुपयाचे आपण निधी जाहीर करावा व किमान कार्तिक वारीमध्ये टोकन दर्शनची आपण व्यवस्था जरी बाकीच्या सगळा हॉल असेल, स्कायवॉक असेल, या संयुक्तने जरी आपल्या हातून जर होत नसेल तरी ते करावं. आज आदरणीय गिरीश महाजन साहेब इथं आहेत, आम्ही त्यांना विनंती करतो की आमच्या एम टी डी सीचा सुद्धा करार संपत आलेला आहे. पुढच्या तीस वर्षासाठी आमच्या एम टी डी सीचा सुद्धा करार आपण द्यावं. बोलण्यासारखं खूप आहे, सांगण्यासारखंही खूप आहे. विशेषतः जो भक्तनिवास आहे त्या भक्तनिवासामध्ये एक आमदार निवास आहे, ते आमदार निवासाची सुद्धा व्यवस्थापन आज आमच्याकडून करायला पाहिजे. खरं तर मी संपूर्ण मंदिरे समितीच्या वतीनं आपल्याला धन्यवाद देतो की कर्मचाऱ्याचे सर्वच प्रश्न आपण तात्काळ मा मार्गी लावलेले आहेत. विशेषतः वारकरी संप्रदायातील कोणताही प्रश्न आपण प्रलंबित ठेवला नाही, कारण आपण स्वतः येऊन आषाढी एकादशीला महापूजा करता, पण महापूजा करायच्या आधी वारकऱ्यांची व्यवस्था कशी झालेली आहे हे बघायला येणारे पहिले मुख्यमंत्री म्हणजे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत असं म्हटलं तर वावगं होणार नाही. त्याही पुढे जाऊन सांगतो, आम्ही चंद्रभागा आपण म्हणतो चंद्रभागेकरिता एक स्नान तुझे दोष पळती रानोरान, सकळ ही तीर्थे घडती एक वेळा, चंद्रभागा डोळा देखलिया. यावेळेस चंद्रभागेच्या नदीमध्ये, आणि ती नदी किती स्वच्छ आहे ते जाऊन बघून आपण त्या चंद्रभागेच्या पवित्र तीर्थाचं दर्शन घेऊन त्याचं तीर्थ घेऊन आज पा पाय धुवून आलेले मुख्यमंत्री म्हणजे आदरणीय शिंदे साहेब आहेत, त्यांचा आपल्याला गौरव करावा लागेल. त्याही पुढे ज्या पासष्ट एकरमध्ये ते स्वतः जाऊन आले, तिथं काय सुविधा आहेत, तिथं काय काय गोष्टी करायला पाहिजेत याची सगळी खात्री केली. मंदिरे समिती दरवर्षी आम्ही जारमधलं पाणी सगळ्या वारकऱ्यांना देत होतो. त्यांनी सांगितलं की जारमधलं पाणी वारकऱ्यांना द्यायचं नाही आहे, वारकऱ्यांना बिसलरी वॉटीचं वॉटरचं पाणी दिलं पाहिजे. ती योजना मंदिरे समितीवर खर्च न घालता त्यांनी तिची व्यवस्था त्यांनी केली. आम्ही दरवर्षी पंखे लावत होतो, त्यांनी सांगितलं की पंखे नाही, सगळ्यांना कूलर्स लावा, म्हणून एक एक लाईनमध्ये आम्ही पाच पाच कूलर लावायची व्यवस्था केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, असं सांगितलं की रात्रीच्या वेळेस किडे येतात, ते किडे येऊ नये म्हणून तिथं मॉस्किटोसच्या ज्या मशीन्स असतात ती मशीन्ससुद्धा लावायचं काम या मंदिरे समितीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं केलं गेलेलं आहे. पण निसर्गाची आपत्ती जर कधी आली तर वारकऱ्याला त्रास होतो, म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करतो की आपण एकशे तीस कोटीचा जो टोकन दर्शनाचा प्रकल्प आहे तो आपण जाहीर करावा व सर्व वारकऱ्यांच्या हिताचा निर्णय होईल असं मी आपल्याला आवर्जून सांगतो. आणि वारकरी संप्रदाय आज आपल्या सर्वच निर्णयामुळे अतिशय आनंदित आहे. आज इथं महापूजा होत असताना सुद्धा मुखदर्शन चालू आहे का नाही, स्वतः पूजा करायच्या आधी थांबून सगळ्या लोकांचं दर्शन मुखदर्शन चालू करायला लावणार आहे. पहिले मुख्यमंत्री म्हणजे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत. अशाच आज पवित्र एका आषाढी एकादशीच्या दिवशी आपण महापूजा करायला आलात. ही सलग तिसऱ्यांदाची महापूजा आपली तर संपन्न होत आहे. मी मंदिरे समितीच्या वतीनं आपला हार्दिक हार्दिक हार्दिक.
महा सामान्य माणसांमध्ये उभारीला आलेलं हे व्यक्तिमत्व आज मुख्यमंत्री या आपल्या सर्वांच्या समोर विराजमान आहेत. या नात्याने नक्कीच आपल्या सगळ्या मागण्या आणि सगळ्याच अपेक्षा पूर्ण करतील. धन्यवाद. यानंतर व्यासपीठावर उपस्थित मानाचे वारकरी यांचा सत्कार आपण सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते संपन्न करणार आहोत. मानाचे वारकरी माननीय श्री बाळू शंकर अहिरे आणि सौभाग्यवती आशाबाई बाळू अहिरे यांचा हृदय सत्कार संपन्न करण्याची विनंती माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे आपणास. श्री बाळू शंकर अहिरे आणि सौ आशाबाई बाळू अहिरे, मुक्काम पोस्ट अंबासन, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक, शेती करतात आणि गेली सोळा वर्ष हे उभयता दोघंही वारी करतात. जणू काही आज त्यांच्या जन्माचं सार्थक झालं आणि वारीचं हे फळ त्यांच्या पदरात माननीय मुख्यमंत्र्यांच्या समवेत पूजा करूनच त्यांच्या पदरात परमेश्वरांनी भरभरून दिलं. असाच सन्मान, असंच सुख सौख्य भावी आयुष्यात सुद्धा या उभयतांना लागावं यासाठीच माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते या उभयतांचा हा हृदय सत्कार. धन्यवाद. यानंतर एस टी महामंडळाचे प्रतिनिधी आपणास विनंती, आपण तात्काळ व्यासपीठावरून या मानाचे वारकरी यांना आपण पुढील आपला सत्कार मोफत पास सुपूर्द करावा.
एस टी महामंडळाचे प्रतिनिधी एस टी महामंडळाचे प्रतिनिधी एक वर्षभरासाठीचा मोफत पास दरवर्षीप्रमाणे मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते या उभयतांना पोहोच करतील. व्यासपीठावरून सत्कार संपन्न होतोय. माननीय मुख्यमंत्री महोदय यांचा सत्कार संपन्न करतायत माननीय सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर. विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीच्या वतीने विठुरायाचा हा भरभरून आशीर्वाद माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या पाठीवरती संपन्न करतायत माननीय गहिनीनाथ महाराज औसेकर. विठ्ठल रखुमाईची मूर्ती
मुख्यमंत्र्यांच्या पत्नींना बोलवा घरी.
सन्माननीय लताताई शिंदे आपणास विनंती आहे. व्यासपीठावरून सत्कार स्वीकारतायत माननीय एकनाथजी शिंदे. व्यासपीठावरून हा सत्कार संपन्न करतायत. एस टीचा मोफत पास देत आहेत एस टीचे प्रतिनिधी. दरवर्षीप्रमाणेच हा सत्कार संपन्न झालेला आहे आणि यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री महोदय मनोगतासाठी व्यासपीठावर.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. आषाढी एकादशीच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज उपस्थित सर्व माझे सहकारी मंत्री आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत आणि आपला मानाचे वारकरी बाळू शंकर आहिरे आहेत, आशाबाई आहिरे आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत करतो. आणि आज खरं म्हणजे माझ्या आयुष्यातला अतिशय आनंदाचा आणि भाग्याचा दिवस आहे, कारण सलग तिसऱ्यांदा आषाढी एकादशी निमित्त पांडुरंगाची आणि रुक्माईची पूजा करण्याचा मान मला मिळाला. आणि एकटा नाही तर चार पिढ्या, माझे बाबाही होते पूजेला आज, चार पिढ्या हा तीन वर्ष सातत्याने पांडुरंगाच्या आशीर्वादाने, आपल्या सगळ्यांच्या जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने ही शासकीय महापूजा करण्याचं भाग्य मला लाभलं. त्याबद्दल मी आपल्या स्वतःला भाग्यवान समजतो. ही पांडुरंगाची कृपा आहे, आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत आणि त्याचमुळे या सगळ्या गोष्टी शक्य होत आहेत. मी विठ्ठल रखुमाईच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो. आपल्या सर्व संत माऊलींना मनापासून नमस्कार करतो, वंदन करतो. खरं म्हणजे वारकरी संप्रदायाची भगवी पताका आपण फडकवत ठेवताय, त्याबद्दल देखील आपल्या सगळ्यांना धन्यवाद. पंढरपूरला आपण आल्यानंतर सगळीकडे जो पांडुरंगाचा जयघोष आपण ऐकतो, या ठिकाणी सगळं जे काही वातावरण पाहतो आपण, अगदी भक्तिमय वातावरणामध्ये सगळे लोक आशीर्वाद घेतायत, पांडुरंगाचं दर्शन घेतायत. मला वाटतं यावर्षी गेल्या वर्षापेक्षा जास्त वीस पंचवीस टक्के वारकरी आमचे बांधव भगिनी जास्ती संख्येने आलेले आहेत, कारण पाऊस चांगला पडलाय, पेरण्या झाल्या, दुबार पेरणीचं संकट नाही. एस टीला प्रवास ज्येष्ठांना मोफत, महिलांना अर्ध तिकीट आणि टोल फ्री करून टाकलंय. वारकऱ्यांना आज दिंडीला पण आपण अनुदान दिलंय आणि सगळंच आज खरं म्हणजे लाड मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना झाली आहे, लाडका भाऊ पण झाला आहे, त्यालाही आपण वर दर महिन्याला स्टायपंड देतोय. शेतकऱ्यांना देखील साडेसात एच पी पर्यंत मोटर जे पंप चालवतात त्यांना वीज बिल मोप माफ तेही करून टाकलंय. हे सगळं जे आहे हे शेवटी सरकार तुमचं आहे आणि पांडुरंगाच्या आशीर्वादाने हे सरकार आपला कारभार करते आहे. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की बळीराजाला सुखी कर, बळीराजावरचे संकट दूर कर, चांगला पाऊस होऊ दे, चांगलं पीक येऊ दे, सुखीचे दिवस येऊ दे आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस येऊ दे, चांग सुख समृद्धी येऊ दे. कारण वारकरी म्हणजे शेतकरीच आहे. शेतकरी, वारकरी, कष्टकरी, कामगार, माझ्या माता भगिनी, युवक, ज्येष्ठ, सगळे सगळे लोक या राज्यातला प्रत्येक घटक जो आहे हा सुखी समृद्धी झाला पाहिजे, हीच आमची पांडुरंगाकडे प्रार्थना असते. आणि पांडुरंगाने देखील हे आता गेल्या दोन वर्षामध्ये आपण पाहिलं तर दोन वर्षामध्ये या राज्यातले अनेक प्रकल्प आपण सुरू केले, विकास आपण करतोय, कल्याणकारी योजना आपण आज जाहीर केल्या, त्याच्याकडे सगळीकडे चांगलं वातावरण आहे. आणि मला सगळ्यात आनंद म्हणजे आपल्या औसेकर महाराज मगाशी मला दाखवत होते तिकडेही आपल्या नवीन जे आपण काम केलं आणि हे पण आपण नवीन केलंय, म्हणजे जे जुनं रूप आहे ते आपलं पुन्हा या ठिकाणी या मंदिराचं आपण आणतोय, हे सगळ्यात जास्त समाधान आणि आनंद आहे. कारण जे जे काही इथं आपण त्र्याहत्तर कोटी रुपये दिले ना, त्र्याहत्तर कोटी ऐंशी लाख रुपये आपण ह्या मंदिराचं जे काही संवर्धन, जतन संवर्धन करण्यासाठी दिले, त्याचाही उपयोग इथं होतोय, चांगलं काम होतंय. आणि म्हणून मी मनापासून आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. आज खरं म्हणजे सगळ्यांना आज आपली पूजा चालू असताना देखील मुखदर्शन आपण बिलकुल बंद केलं नाही, ते चालू ठेवलं, कारण शेवटी अठरा अठरा तास आपले वारकरी रांगेमध्ये उभे राहतात आणि त्यांना पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं असतं. म्हणजे आपल्या शासकीय पूजेमध्ये मुळे त्यांचं दर्शन बंद होऊ नये, मुखदर्शन देखील चालू आपलं गेल्या वर्षापासून आपण सुरू ठेवलं. आणि आपलं प्राधान्य पहिलं वारकऱ्यांना आहे, व्ही आय पी लोकांपेक्षा वारकऱ्यांना पहिलं प्राधान्य देण्याचं काम आपल्या आपण केलं पाहिजे. आणि म्हणून मी यापूर्वी देखील मगाशी औसेकर महाराज म्हणाले की मी आलो, अगोदर आलो, पहिलं बघितलं सगळं आणि सगळ्या सोयी नियो-, नियोजन. इकडे आमचे तीन मंत्री आपले तानाजी सावंत, गिरीश महाजन, चंद्रकांत दादा इकडे थांबून होते. आणि आमचं नियोजन एवढंच की बाबा याच्यामध्ये वारकरी संप्रदाय येतो मोठ्या प्रमाणात लाखांच्या संख्येने, त्याची गैरसोय होऊ नये. मला थोडंसं पहिल्यापासून सवय आहे, कार्यकर्ता मुख्यमंत्री असलो तरी सुद्धा कार्यकर्ता म्हणून काम करायची सवय आहे. त्यामुळे मी त्या दिवशी देखील आपल्या वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून गाड्यांच्या ताफ्यामुळे मी मोटरसायकलवर बसून गेलो, सगळा परिसर पाहिला आणि सगळं पाहिल्यानंतर जिल्हाधिकारी आणि आपले सर्व प्रशासन त्यांना ज्या ज्या काही सूचना दिल्या. आज स्वच्छता चांगली आहे ना, स्वच्छता स्वच्छता चांगली आहे ना, का मी सांगतोय चांगली आहे म्हणून? स्वच्छता, पिण्याचं पाणी, या ठिकाणी नियोजन, या सगळं जे काय आरोग्य केंद्र, चार ठिकाणी आरोग्य केंद्र, आठ लाख लोकांनी त्याच्यामध्ये तपासणी केली, पंधरा लाखापर्यंत त्यांची व्यवस्था त्या ठिकाणी केली आहे. जेवढे आपले वारकरी येतील त्यांची आरोग्याची काळजी देखील आपल्या शासनाने आणि प्रशासनाने घेतलेली आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण आपल्या सगळ्यांना अनेक लोकांना इथं दर्शन घ्यायचं आहे. त्यामुळे मी एवढंच सांगतो की खऱ्या अर्थाने आज मला आनंद आहे, समाधान आहे की मुख्यमंत्री असताना यामध्ये पांडुरंगाच्या या पंढरपूरमध्ये अनेक कामं करता आली. गेल्या वर्षीपेक्षा आपण निधी पण डबल दिला. कलेक्टर काय बरोबर आहे ना, कलेक्टरना सांगितलं काय कमी पडणार नाही, पांडुरंगाने दिलेलं आहे, ते त्याच्या सेवेसाठी अर्पण करायचं आहे, त्यामुळे कुठं काही कमी पडणार नाही. आपण मोठा विकास आराखडा करतोय, तोही देखील इथल्या स्थानिक लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय पुढे जाणार नाही. हे सरकार तुमचं आहे, आणि सगळ्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये विकास करत असताना आपल्या कुणालाही नाराज करायचं नाही आणि विकासामध्ये सगळ्यांचा हातभार सहकार्य लागलं पाहिजे. त्यामुळे सगळ्यांच्या संमतीने आपण हे सगळं करू. वारकरी दिंड्यांनाही देखील आपण यावर्षी अनुदान दिलं, वारकरी महामंडळ केलं, त्याच्यामध्ये काही सूचना आपल्या वारकऱ्यांच्या आहेत, त्या सूचना घेऊनच आपण पुढे जाऊ. तुम त्या असा आपण निर्णय घेतला म्हणजे झाला तसा राबवणारे लोक आपण, आपलं सरकार नाही, आपलं शासन तो सर्वसामान्यांचं आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी जे काही तुम्ही मागणी केलेली आहे, आपल्या जसं तिरुपती बालाजीला टोकन पद्धत आहे आणि दर्शन रांगेमध्ये किती तास उभे राहतात लोक? अठरा अठरा वीस वीस तास उभे राहतात, ते मी स्वतः बघितलं जाऊन. त्यामुळे आता तिरुपती बालाजीच्या धर्तीवर आपल्याला दर्शन मंडप आणि टोकन पद्धत आपण करूया. त्याला लागणारे एकशे तीन कोटी रुपये शासन या ठिकाणी तात्काळ देईल. गिरीश महाजन इकडे आमची चर्चा झाली, ग्रामविकासमधून आपण ते करतो. दुसरं जे आपल्याला एम टी डी सीचं जे आहे एक ते एक्सटेन्शन करायचं आहे, तेही आपण एक्सटेन्शन पुढं करू, तेही आपण आपल्याला या ठिकाणी शब्द देतो. बाकी जे काही छोटी मोठी जी कामं आहेत, रस्ते असतील, पाणी आहे, दिवाबत्ती आहे, ड्रेनेज आहे, हे सगळ्या गोष्टी होत राहतील. आणि लाखो वारकरी, खरं म्हणजे पांडुरंग हा आपल्या सर्वसामान्यांचा परमेश्वर आहे आणि म्हणून सरकार देखील सर्वसामान्यांचं आहे आणि म्हणून यामध्ये कुठेही काही कमी पडणार नाही एवढी खात्री आपल्याला आम्ही देतो. आणि पुन्हा एकदा आज सगळ्यांना आषाढी च्या महापूजेच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
एक हजार बेडचं हॉस्पिटल बोलले होते ना वारकरी.
हा आणि आरोग्यमंत्री आहेत, त्यांच्याबरोबर चर्चा झाली. इकडे लाखो लोक येतात, आपले वारकरी येतात. आज बघितलं आपण की कॅम्प लावलेत, आरोग्य शिबिर लावलेत, I C U देखील टेम्पररी बनवलेत, तिथं पेशंट देखील ॲडमिट होते, त्यांनाही भेटलो मी जाऊन. आणि म्हणून परमनंट इथलं काम झालं पाहिजे पालकमंत्री महोदय दादा. आणि म्हणून एक हजार बेडचं हॉस्पिटल देखील पंढरपूरमध्ये करण्याचा आपण निर्णय या ठिकाणी घेऊ. आणि अशा प्रकारचं विकासाचं जे काही काम आहे ते या ठिकाणी आपल्या शासनाच्या माध्यमातून करू, एवढी खात्री आपल्याला देतो. तुम्ही प्रचंड जे काही मी रस्त्याने येताना पाहतो, एवढं प्रेम वारकरी बांधव भगिनींचं मिळतंय, हे लाभ हे भाग्य माझ्या नशिबात मला मिळालंय, त्यामुळे हे आपल्या आशीर्वादाने मिळालेलं आहे आणि त्यामुळे मी आपला ऋणी आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.